shahid jawan संजय राजपूत यांच्यावरही आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मलकापुरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांनी.
dahshatwadi halla झालेल्या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 2 जवान शहीद झाले आहेत. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील असून दोन्ही जवान असून एक मलकापूर येथील संजय राजपूत तर दुसरे चोर पांगरा येथील नितीन राठोड यांचे पार्थिव आज बुलढाणा जिल्ह्यात आणण्यात येत आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो की मलकापूर येथील संजय राजपूत यांच्या घराच्या बाजूला, निवासस्थानाच्या बाजूलाच एक मैदान आहे. त्या मैदानावरती अंत्यसंस्काराची अंतिम तयारी होताना दिसत आहे. एक ओटा बांधलेला आहे, त्यावरती त्यांचं पार्थिव ठेवण्यात येईल आणि त्या पार्थिवावरती नंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. इथे हे मैदान जे आहे या मैदानामध्ये पूर्ण स्वच्छता नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि इथे लाखोच्या संख्येने नागरिक जमा होणार आहेत. संजय राजपूत जवान यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी बरेच नागरिक इथे जमा होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेता राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा थोड्याच वेळात त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी मलकापूर येथे पोहोचत आहेत अशी माहिती नातेवाईकांनी सुद्धा दिलेली आहे. त्यांचा दौरा सुद्धा शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे आणि यानंतर औरंगाबाद येथून वायुसेनेच्या हेलिकॉप्टरने मलकापूर येथे त्यांचं पार्थिव मलकापूर येथे आणण्यात येईल आणि त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. संजय जाधव, Saam TV, बुलढाणा.